आपल्या पोरांची आणि आजी आजोबांची भेट कायम झाली पाहिजे याची काळजी आपण घ्यायची. सणावाराला, सुखदुःखाला कायम ते आम्हाला गावी घेऊन जायचे. दिवाळीचा सण तर ठरलेला होता, इकडचा सूर्य तिकडं उगवेल, पण दिवाळी मात्र गावीच झाली पाहिजे. आम्ही सगळेजण दिवाळीला गावाकडे जायचो. आमची आजी म्हणजे नऊवारी साडी, चोळीला मारलेली गाठण, कमरेला खोवलेली पिशवी, कपाळावरती भलं मोठं कुंकू, तुकतुकीत चेहऱ्याची आजी दिवाळीला आमची वाट बघत असायची. वर्षभर 100-200 रुपये पिशवीत साठवून ठेवायची आणि सगळे नातू आले का रुपया 2 रुपये करत सगळ्या नातवांमध्ये ते वाटून टाकायचे. तो लिहितो, वर्षभरातली सगळी दौलत नातवांमध्ये वाटून टाकणारी आजी आमच्या दृष्टीनं जगातली सगळ्यात श्रीमंत बाई होती. आजी तशी मोठ्या घरातून आली होती, आमचा फक्त वाडा मोठा होता, पण इकडं राबता राबता कधी म्हातारी झाली तिचं तिलाच कळलं नाही. दिवाळीच्या सणाला गर्दी व्हायची, वाड्यात जागा पुरायची नाही एवढी पोरं. मग अंगणामध्ये तळवट टाकायचा आणि त्याच्यावर सगळ्यांनी झोपायचं. वाड्यामध्ये कापसाच्या उशा तशा थोड्याच होत्या, त्या कोणाच्या वाट्याला येणार? ज्या नातवाच्या मनगटात रग त्या नातवाला उशी मिळायची. मला कधीच मिळाली नाही. रांजणाच्या कोपऱ्यात जाऊन मी रडत बसायचो. तशी आजी यायची आणि उचलून घेऊन जायची. तो म्हणतो, माझं नशीब थोर, बाकीच्या पोरांना डोकं टेकवायला कापसाची उशी मिळाली, मला मात्र कायम आजीचा मऊ मऊ हात मिळाला. आजीच्या हातावरती डोकं टेकवायचं आणि झोपी जायचं. मग आजीला म्हणायचं, आजी एखादी गोष्ट सांगशील? माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्या. अहिल्याची सांगितली, सावित्रीची सांगितली, रुक्मिणीची सांगितली. अहिल्याचा काय दोष? तिला शाप दिला आणि तिची शिळा झाली. सीता तशी जनकाची पोरगी, मोठ्या घरातून आली होती, अयोध्येची राणी झाली असती, पण तिच्या वाट्याला वनवास आला. अयोध्येच्या राजवाड्याचा मोह तिला झाला नाही, पण इकडं वनवासात असताना सोन्याच्या हरणाचा मोह झाला. प्रभू रामचंद्र हरिण पकडायला गेले आणि इकडं रावणानं मात्र सीतामाईला पळून नेलं. सीतेची गोष्ट सांगताना ती हळवी व्हायची. ती म्हणायची, आम्हा बायांचं जगणंच मेलं असं, कशा कशाचा हट्ट धरायचा नाही, आणि कशाचा हट्ट केला का झालं असं वाटोळं. सीतेची गोष्ट सांगताना ती रडायची, मी झोपी जायचो. आता आम्ही मोठे झालो, शिकायला गेलो. पुण्यात शिकायला गेल्यानंतर मी आणि माझा एक मित्र खोलीमध्ये राहायचो. परीक्षा जवळ आल्या होत्या, तब्येत जरा बरी नव्हती. वडिलांना फोन केला, म्हटलं तब्येत बरी नाही आहे, काही दिवस सोबत आजीला पाठवता. आजी कधीच पुण्यात आली नव्हती. कितीतरी आज्या आयुष्यभर खेड्यापाड्यात राहतात आणि शेवटी नातवांना सांभाळण्यासाठी आपल्या सगळ्या आवडीनिवडी बाजूला ठेवून शहरात जाऊन राहतात.
माझी तब्येत बरी नव्हती, परीक्षा जवळ आल्या होत्या, काही दिवसासाठी तरी आजीला पाठवा. वडील म्हटले आजीला मी घेऊन येतो. वडिलांनी आजीला पुण्यात सोडलं आणि निघून गेले. आजी येताना एक पिशवी घेऊन आली होती. काय होतं त्या पिशवीमध्ये? त्या पिशवीमध्ये होतं 2 तिची लुगडी, एक छोटासा आरसा, केस विचरायची फणी, मेणाची डबी, कुंकाचा करंडा आणि हरिपाठाचं पुस्तक. आजी इकडं आली आणि तिनं खोलीचं घर करून टाकलं. सकाळी उठायची, 4 टिपक्यांची रांगोळी द्यायची, संध्याकाळी तिथंच दिवा लावायची. आम्ही अभ्यासाला बसलं का शेजारच्या मंदिरात जाऊन हरिपाठ म्हणत बसायची. परीक्षा झाल्या, वडिलांचा फोन आला, आजीला घ्यायला येतो 4 दिवसांनी. आता आजी 4 दिवसांनी पुण्यातनं पुन्हा गावी जाणार. आजीलाही गावाकडचे वेध लागलेच होते. म्हटलं चल तुला जरा पुन्हा फिरवतो. टू व्हीलरवरती बसून तिला सगळं पुन्हा फिरवलं. सारसबागेत तिच्यासोबत भेळ खाल्ली. लक्ष्मी रोडला बर्फाचा गोळा खाताना तिचे लाल झालेले ओठ तिच्याच छोट्या आरशात तिला नेऊन दाखवले. तशी ती खुदकन हसली. कधीही इतकं हसताना मी तिला बघितलं नव्हतं. कायम आजोबांच्या धाकात राहिली. आजोबांनी नुसते डोळे मोठे केले, आजीच काय, सगळा वाडा चिडीचूप असायचा. एकदा वाढता वाढता तांब्याला हात लागला आणि पाणी ताटात कलंडलं तर 4 चौघात आजीचा अपमान केला. असे कितीतरी अपमान आयुष्यभर आजी गिळत राहिली. पण आजोबांवरती मात्र तिचं विशेष प्रेम होतं. कधी त्यांच्या कपड्याची घडी चुकू दिली नाही, इस्त्री मोडू दिली नाही, कधी त्यांच्या जेवणाची वेळ टळू दिली नाही. कायम जागच्या जागी सगळं आजोबांच्या हातात असायचं. आजी आणि मी गप्पा मारतच होतो. आजीला म्हटलं, आजी लहानपणी रुपये 2 रुपये आमच्या हातामध्ये टेकवायची, आता पैसे साठवून मी तुझ्यासाठी साडी आणली आहे, नेसते का गं? नवी कोरी साडी मी जेव्हा तिच्या हातात दिली तेव्हा आजी हसली आणि म्हटली, लहानपणी उशी मिळत नाही म्हणून रडत बसायचा, आज माझ्यासाठी नवी साडी घेऊन आलास. म्हटलं आजी नेस की. तशी म्हटली, मी नाही, गावाला गेलं का आधी जाऊबाईला घडी मोडायला देईल आणि मोठ्या जावानं घडी मोडली का मग मी घालेल. जुन्या बायका नवीन साडी आणली तर पहिल्यांदा स्वतः घालायच्या नाही, आधी कुणाला तर घडी मोडायला द्यायची. आणि तिनं घडी आता नवीन पोरींना घडी मोड हा शब्द तर माहीत आहे का? आपण कुणाला घडी मोडायला देतो का? आणल्याबरोबर लगेच नेसायची, लगेच सेल्फी आणि लगेच स्टेटस, आणि दिवसभर बघायचा कोणी कोणी बघितलंय, कोणी कोणी बघितलंय. आपला आनंदही आपला राहिलेला नाही आणि आपलं दुःखही आपलं राहिलं नाही. त्या सीतेला तरी सोन्याच्या हरणाचा मोह झाला, तो म्हणतो आमच्या आजीला साध्या नव्या लुगड्याचाही मोह नाही. तिनं तशीच ती साडी पिशवीत ठेवून दिली आणि गप्पांमध्ये आम्ही रंगून गेलो. तितक्यात वडिलांचा फोन आला, मी खरं तर 4 दिवसांना येणार होतो, पण थोडीशी गडबड कर, लगेच शिवाजीनगरच्या स्टँडला ये. शिवाजीनगरच्या स्टँडला नगरगाडी लागलेली असेल, नगरगाडीत बसा, मी नगरच्या स्टँडला घ्यायला येतो. म्हटलं, बाबा एवढी गडबड का करता, येईल की उद्या परवा. वडिलांनी पाणावल्या डोळ्यांनी सांगितलं, आजोबा गेले, आजीला सांग आणि निघा. आत्ता हसणाऱ्या आजीला कोणत्या तोंडानं सांगू की आजोबा गेले म्हणून? मला नाही सांगता आलं. म्हटलं, आजोबांची तब्येत बरी नाही आहे, आपल्याला निघायचं आहे. आम्ही घाई गडबडीत पुण्याच्या स्टँडला आलो. नगरगाडी लागलेली होती. घाई गडबडीत STला येताना आजीची पिशवी मात्र तशीच खोलीवरती विसरून राहिली. काहीतरी गडबड आहे याची जाणीव आजीला लागली असेल. सारखं खिडकीतनं बाहेर बघत होती, डोळ्याला पदर लावून. 2 तासांचा प्रवास, पण 2 तासांच्या प्रवासात आजी एक शब्दही बोलली नाही. स्टँडवरती आम्ही उतरलो, वडील घ्यायला आले होते. गाडीत बसलो. गावाची वेस जशी जशी जवळ आली तसा तसा तिचा वाढलेला श्वास थेट कानांपर्यंत ऐकायला येत होता. गावात वाड्याच्या समोर गर्दी बघितली आणि मग मात्र तिनं टाहो फोडला. कधीही आजोबांच्या समोरासमोर बोलली नाही. आज मात्र त्यांच्या छातीवर डोकं ठेवून रडताना पहिल्यांदा तिला बघितलं. कुणातरी तिच्या मैत्रिणीनं तिच्या पायातले जोडवे काढले आणि तिच्या हिरव्यागार बांगड्यांवर कायमची ठिचकी मारली. सगळे विधी आटपले. संध्याकाळी वाड्यात भावकीची गर्दी झाली. कोण कोण डबा घेऊन आलेलं. जेवणाच्या पंक्ती बसल्या. कुणी कुणाशी फारसं काही बोललं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा माणसं होती. तिसऱ्या दिवशी मात्र कुणीतरी पंक्तीत म्हटलं, भाजीत जरा मीठ कमी आया. भाजीतल्या कमी असणाऱ्या मिठाची जाणीव झाली, याचा अर्थ दुःख थोडंसं हलकं झालंय याची ती चाहूल होती. 10 दिवस इकडे तिकडे निघून गेले. तेराव्याचे पाहुणे जिकडे तिकडे निघून गेले. पाहुणे जिकडे तिकडे गेले, वाडा रिकामा झाला. आता आजी तेवढी वाड्यात असते. चुलते काके आहेत, पण आजी मात्र आता शांत झाली. काही दिवसांनी मला असं वाटलं की आपण परत गेलं पाहिजे आणि आजीला भेटलं पाहिजे. पुण्यातल्या सगळं काम आटपलं आणि पुन्हा गावी आजीला भेटायला आलो. सोबत येताना आजीची पिशवी घेऊन आलो. आजीला म्हटलं बोल की, पण आता ती फारसं बोलत नव्हती. जाताना हातातली पिशवी तिच्या हाती दिली आणि म्हटलं त्या दिवशी गडबडीत राहिली आजी. आजीनं त्या पिशवीतलं सामान असं खाली ओतलं. काय होतं त्यात? तिची 2 जुनी लुगडी, एक नवी कोरी साडी, अजून त्याची घडी पण कोणी मोडली नव्हती, एक छोटासा आरसा, केस विचरायची फणी, कुंकाचा करंडा, मेणाची डबी, हरिपाठाचं पुस्तक. त्या हरिपाठ हातात घेतला. बाकीच्या सामानाकडे तिने एकदाच बघितलं आणि नंतर कितीतरी वेळ माझ्याकडे बघत राहिली आणि म्हटली, आता काय करू याचं, हे काही काही कामाचं नाही. आजीनं माझ्या खांद्यावरती डोकं ठेवलं आणि आजी रडायला लागली.
माझ्या खांद्यावरून आजीचे अश्रू ओघळत होते. आजीचे कसे हो, जगातल्या सगळ्याच बायांची दुःख. अहिल्या काय, सावित्री काय, रुक्मिणी काय, सीता काय, जगात सगळ्या महिलांची हीच दुःख. मी निघून गेलो. आजोबा गेले, काही दिवसांनी नंतर आजी गेली. घरातली आजूबाजूतली एक पिढी म्हाताऱ्या माणसांची संपून गेली. आता गावाकडं कुणाचं फारसं जाणं येणं उरलं नाही. चुलत्या काक्यांमध्ये पण पूर्वीसारखं प्रेम उरलं नाही. गावातला वाडाही आता खचून गेला आहे. आजी आजोबांचे फोटो फक्त भिंतीवरती लागलेत, ते पण फक्त पित्रालाच खाली येतात. त्याच्यावरती हार चढतो आणि पुन्हा तेच लटकून दिले जातात. आमच्या वडिलांनी शिकवलं होतं, कुठेही जा पण गावाकडची नाळ कधी तुटू देऊ नका. मी यावर्षी ठरवलं की आपण गावी जायचं, गावी जायचं आणि आपल्या येणाऱ्या पिढीला गाव दाखवायचं. माझ्या छोट्याशा पोरीला घेऊन मी गावी गेलो, मंदिरात घेऊन गेलो. म्हटलं हेच मंदिर जिथे आम्ही आजोबांसोबत मंदिरात यायचो. मंदिरातली घंटा वाजवता यायची नाही, हात पुरायचा नाही, आजोबा खांद्यावरती घ्यायचे. त्यांच्या शरीरात आता त्राण उरले नव्हते, पण चवडा असा उंच करायचे का तर नातवाला घंटा वाजवता यावी म्हणून. गावभर आजोबा घेऊन फिरायचे खांद्यावरती. हीच ती नदी, इथं आम्ही गुडघे टेकून पाणी प्यायचो. हेच ते झाड, इथं आम्ही सुरपारंब्या खेळायचो. किती किती आठवणी सांगितल्या. संध्याकाळी आजी जसा तळवट टाकायची तसा तळवट टाकला. आता घरात उशा खूप होत्या कापसाच्या, पण त्याच्यावर टेकवायला डोकी उरली नव्हती. माझ्या पोरीनं माझ्या हातावरती डोकं टेकवलं आणि म्हटली, बाबा गोष्ट सांगशील? मी तिला गोष्ट म्हटल्याबरोबर आजी आठवली. अरे माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्यात, सीतेची, अहिल्याची, रुक्मिणीची. सांग तुला कोणती गोष्ट सांगू? तशी पोरगी म्हटली, मला तुझ्या आजीची गोष्ट सांग. टचकन डोळ्यात पाणी आलं. गोष्ट सांगता यावी अशी आजी आपल्याकडे आहे. येणाऱ्या पिढ्यांकडे गोष्ट सांगावी अशी आजी असेल का? त्यांचा तितका सहवास त्यांच्याशी आहे का? मला असं नेहमी वाटतं की साधनं वाढत जातील, सुविधा उपलब्ध होत राहतील, पण माणसं मात्र परत मिळत नाहीत. ढगाड गेलेला सूर्य परत बघायला मिळतो, मातीआड गेलेली माणसं परत पाहायला मिळत नाहीत. ज्यांच्याकडे आहेत ना ही माणसं, त्यांनी त्यांनी आहेत तोपर्यंत त्यांना जपा, गेल्यानंतर पर्याय नाही. भगवान श्रीकृष्णाला जावं लागलं, प्रभू रामचंद्रांना जावं लागलं, ज्ञानोबराय तुकोबरायांना जावं लागलं, छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना जावं लागलं. आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत. आपल्या सगळ्यांना एक दिवशी या जगाचा निरोप घ्यायचा आहे. गेल्यानंतर दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा गेल्यानंतर निसर्गाचा नियम म्हणून ते स्वीकारणं एवढंच तुमच्या माझ्या हातात आहे. आणि कोण जाणार नाही आहे, कोणी आज तर कुणी उद्या तर कुणी परवा. आपण कुणीच मालक नाही आहोत, आपण सगळेजण विश्वस्त आहोत. जन्म आणि मृत्यू ह्या अशा दोन गोष्टी आहेत ज्यावरती आपली सत्ता चालत नाही. याच्यावरती सत्ता चालते ती निसर्गाची. बरं, जन्माला येण्याचे संकेत भगवंत 9 महिने आधी देतो, जाण्याचे संकेत मात्र 9 मिनिट पण आधी कळत नाहीत.